दा दा दा, आज देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा समारंभ संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे आनंदाचं वातावरण आहे जल्लोषाचं वातावरण आहे मी सर्व कोल्हापूर वासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा या ठिकाणी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जो काही संकल्प केलाय त्या पद्धतीनं जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी सर्व नागरिक आणि सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाला अधिक गतिमान करण्याचा संकल्प सुद्धा आज आपण केलेला आहे खरंतर अवयवदानाविषयी ज्या पद्धतीची माणसांच्या मनामध्ये भीती आहे ती भीती मोडून काढणार आणि अवयवदानासाठी माणसांनी पुढं पुढाकार घ्यावा यासाठी तीन ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आपण एक राज्यभरामध्ये अभियान घेतलं आहे की ज्या अभियानामध्ये अवयवदानाविषयी माहिती प्रसिद्धी प्रचार या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे आणि त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे खरं तर एका बाजूला मरणाच्या दारात असणाऱ्या लोकांना अवयवदानाची आवश्यकता आहे परंतु गरजेपेक्षा जास्त असलेल्या भीतीमुळं लोक त्याच्यासाठी तयार होत नाहीत या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्यामध्ये जसं रक्तदान हे आता कॉमन झालं रक्तदानाबद्दल मनाच्या माणसांच्या मनामध्ये कोणती भीती असत नाही तशाच पद्धतीनं ना अवयवदानाबद्दलसुद्धा या सगळ्या गोष्टींची प्रसिद्धी प्रचार आणि वस्तुस्थिती लोकांना समजावी यासाठी हे अभियान घेतलं आहे आजसुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जे अवयवदाते आहेत त्यांचा सत्कार ठेवला आहे माझी विनंती आपल्या सगळ्यांनासुद्धा आहे की त्यांची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी एवढ्यासाठी द्यावी की अवयवदान केल्यानंतरसुद्धा माणसं ठणठणीत आहेत आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं ते जग आपलं आयुष्य जगतायत आणि या गोष्टींची सगळीकडे प्रसिद्धी व्हायला पाहिजे लोकशाही आहे प्रत्येकाचा व्यक्त व्हायचा अधिकार आहे परंतु यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलंय की लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही मार्ग कुठलाही काम पुढं होणार नाही त्यामुळे लोकांना विश्वासात घेऊनच आपण पुढे जाणार सरकारची भूमिका स्पष्ट आहे शक्तीपीठाबद्दल असेल किंवा कोणत्याही भूमिका कोणत्याही निर्णयाबद्दल लोकांना सोबत घेऊनच आपण काम करणार आहोत खर तर <laughs> <दाए। laughs> आज फक्त आनंद व्यक्त केला पाहिजे पंधरा ऑगस्ट आहे देशाचा स्वातंत्र्य दिन आहे आपण मांसाहार आणि शाकार याच्यापेक्षा सुद्धा देशप्रेमानं भारावलेल्या वातावरणात आजचा दिवस घालवला पाहिजे धन्यवाद